नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भाजीपाला पिकाच्या रोपांची रोपवाटिका कोणत्या वाफ्यावर असते? तर गादी वाफा यावर असते. नेक्स्ट, सुपर फॅन्सी आणि कमर्शियल अशा तीन प्रकारे कोणत्या भाजीपाल्याची प्रतवारी करतात? तर वांगी या भाजीपाल्याची प्रतवारी करतात. नेक्स्ट, जमीन किती घटकांनी बनलेली असते? तर जमीन ही 4 घटकांनी बनलेली असते. नेक्स्ट, भुईमूग पेंड या सेंद्रिय खतामध्ये नत्राचे प्रमाण किती असते? तर 7.10% एवढे नत्राचे प्रमाण असते. नेक्स्ट, रिकामी जागा या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडांचा शेंडा व कोवळी पाने पांढरट होऊन मरतात. तर उत्तर आहे बोरॉन या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे. नेक्स्ट, शेतकऱ्यांच्या हिताकरिता सरकार विशिष्ट वस्तूंच्या किमान किमती जाहीर करते, त्यास रिकामी जागा असे म्हणतात. तर त्यास किमान आधारभूत किंमत असे म्हटले जाते. नेक्स्ट, पपईची फळे धारणेपासून किती महिन्यांनी काढण्यासाठी तयार होतात? तर 4 ते 5 महिन्यांनी काढण्यासाठी तयार होतात. नेक्स्ट, प्रकाश संश्लेषण क्रियेत ऑक्सिजन कशापासून तयार होतो? तर पाणी यापासून ऑक्सिजन तयार होतो. नेक्स्ट, भारताची पहिली वन संशोधन संस्था रिकामी जागा येथे स्थापन झाली. तर डेहराडून येथे स्थापन झालेली आहे. नेक्स्ट, अवर्षण प्रवण भागामध्ये कोणत्या प्रकारच्या तापमानामुळे क्षार जमिनीत साठून राहतात? तर अतिउष्ण प्रकाराच्या तापमानामुळे क्षार जमिनीत साठून राहतात. नेक्स्ट, फळांची काढणीनंतर गुणवत्ता आणि त्यांचे आयुष्य कशावर अवलंबून असते? तर फळे काढण्याच्या कालावधीवर त्यांची गुणवत्ता आणि त्यांचे आयुष्य अवलंबून असते. नेक्स्ट, शेतीच्या अर्थसंकल्पात पुढीलपैकी कोणत्या बाबीचा विचार केला जात नाही? तर साधने या बाबींचा विचार केला जात नाही. Next, di ammonium phosphate DAP या खतामध्ये स्फुरदचे प्रमाण किती टक्के असते? तर 46% एवढे असते. नेक्स्ट, सुगंधी अर्क तयार करण्यासाठी फुटांची काढणी केव्हा करावी? तर पहाटे केली जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता वृक्ष पानगळीचा आहे? तर गुलमोहर हा वृक्ष पानगळीचा आहे. नेक्स्ट, दुग्ध व्यवसायात सर्वात जास्त गुंतवणूक वाढीपैकी पुढीलपैकी कोणत्या कामासाठी होते? तर जनावरे खरेदीसाठी. नेक्स्ट, शेतीसाठी वित्तपुरवठा करणाऱ्या संस्थांपैकी कोण बिगर संस्थात्मक स्रोत आहे? तर व्यावसायिक सावकार हे. नेक्स्ट, कढीपत्त्याच्या पानामध्ये कोणता अन्नघटक जास्त असतो? तर लोह हा अन्नघटक जास्त असतो. नेक्स्ट, महाराष्ट्रात काजूचे सर्वात जास्त क्षेत्र रिकामा जागा जिल्ह्यात आहे. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त काजूचे क्षेत्र आहे. नेक्स्ट, दूध महापूर योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1970ला दूध महापूर योजना सुरू झालेली आहे. नेक्स्ट, संत्रे या फळात कोणत्या घटक सर्वाधिक असतो? तर शर्करा हा घटक संत्रे या फळामध्ये सर्वाधिक असतो. नेक्स्ट, वनस्पतीमध्ये निष्क्रिय जल शोषण प्रामुख्याने केव्हा होते? तर सकाळी होते. नेक्स्ट, घेवडा, काकडी, भोपळा, भेंडी इत्यादी भाज्यांमध्ये कोणत्या प्रकारचे अंकुरण आढळते? तर अधिभूमिक या प्रकारचे अंकुरण आढळते. नेक्स्ट, कागदी लिंबास कोणत्या काळात अधिक फळे लागतात? तर कागदी लिंबास पावसाळ्यामध्ये अधिक फळे लागतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीमध्ये सतत वाढ होते? तर चिंच या वनस्पतीमध्ये सतत वाढ होते. नेक्स्ट, खऱ्या नावाचा रोग पेरूच्या कोणत्या भागावर अधिक प्रमाणावर दिसतो? तर फळे या भागावर अधिक प्रमाणावर दिसतो. नेक्स्ट, भारतात ऑइल मापची लागवड मोठ्या प्रमाणात कोणत्या राज्यात आढळते? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. नेक्स्ट, हरितक्रांती होण्यामागे खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा वापर समाविष्ट नाही? तर स्थानिक बियाणे वाण याचा वापर समाविष्ट नाही. नेक्स्ट, फुलझाडामध्ये फुलधारणा होण्यासाठी कोणत्या विशिष्ट रासायनिक द्रव्यांची निर्मिती होणे आवश्यक असते? तर फॉलिक ॲसिड या रासायनिक द्रव्याची निर्मिती होणे आवश्यक असते. नेक्स्ट, फवारा पद्धतीने पाणी दिल्यास किती टक्के पाण्याची बचत होते? तर 30% पाण्याची बचत होते. नेक्स्ट, फळमाशीची कोणती अवस्था हानिकारक आहे? तर अळी ही अवस्था हानिकारक आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या माध्यमातून तणांचा प्रसार होत नाही? तर सूर्यप्रकाश. नेक्स्ट, अल्पकालीन वित्तपुरवठा हा कोणत्या कारणासाठी केला जातो? तर कृषी निविष्ठा खरेदी यासाठी केला जातो. नेक्स्ट, गुलाबाच्या झाडाची हिवाळी छाटणी केव्हा करावी? तर ऑक्टोबर महिन्यामध्ये केली जाते. नेक्स्ट, संयुक्त रासायनिक खतांमध्ये एकूण अन्नद्रव्याचे प्रमाण किती असते? तर 30%पेक्षा जास्त एवढे अन्नद्रव्याचे प्रमाण असते. नेक्स्ट, महाराष्ट्रात पिवळसर तपकिरी रंगाच्या जमिनी रिकामी जागा भागात आढळतात. तर पूर्व विदर्भ या भागामध्ये आढळतात. नेक्स्ट, उथळ जमिनीची खोली सेमी इतकी असते, तर किती असते? तर 45 एवढी असते. नेक्स्ट, 1 टन शेणखतापासून पालाश हे अन्नद्रव्य किती मिळते? तर 10 किलो एवढे अन्नद्रव्य मिळते. नेक्स्ट, रिकामी जागा या पिकाच्या पानात मॉलिक ॲसिड असते, त्याचा उपयोग औषध म्हणून होतो. हरभरा या पिकाच्या पानामध्ये असते. नेक्स्ट, रब्बी ज्वारीचे पीक संशोधन केंद्र कोठे आहे? तर सोलापूर येथे रब्बी ज्वारीचे पीक संशोधन केंद्र आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.